Pm किसान योजनेबाबत मोठी बातमी. या दिवशी मिळणार Pm किसान योजनेचा विसावा हप्ता. तर ती किती तारीख आहे आणि कोणत्या महिन्यात Pm किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना मिळू शकतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर Pm किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हा हप्ता कधी येईल आणि किती तारखेला आणि कोणत्या महिन्यात. तर Pm किसान सन्मान निधी योजनेचा विसाव्या हप्ता कधी जमा होणार यासाठी शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे. त्यांची ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम तीन हप्त्यामध्ये थेट बँक खात्यात पाठवली जाते. आता या योजनेचा विसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. Pm किसान योजनेचा शेवटचा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला होता. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची एक योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची मदत दिली जाते. ही रक्कम प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यामध्ये दिली जाते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करणे आहे. तर सरकार वर्षातून तीनदा Pm किसान योजनेचे हप्ते साधारणपणे चार चार महिन्याच्या अंतराने पाठवते. सरकारने यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये एकोणीसावा हप्ता जारी केला होता. अशा परिस्थितीत विसावा हप्ता चार महिन्यानंतर म्हणजे जून दोन हजार पंचवीस मध्ये कधीही येऊ शकतो. सरकारने यासाठी कोणतीही अधिकृत तारीख दिलेली नाही, परंतु लवकरच त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. तर जूनमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात Pm किसान योजनेचा विसावा हप्ता जमा होऊ शकतो. याची तारीख अजून अधिकृतपणे जाहीर केलेली नाही. लवकरच तारखेची घोषणा केली जाईल.